Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी बनवलेले आहे भोपळ्याचे घारगे,
म्हणजेच भोपळ्याच्या पुऱ्या. अगदी दहा ते पंधरा दिवस हमखास टिकतात. एकदा म्हणून तुम्ही प्रवासासाठी सुद्धा नेऊ शकता आणि पाहिजे तेव्हा सुद्धा खाऊ शकता. मस्त पारंपरिक पद्धतीने बनवलेले भोपळ्याच्या घाऱ्या म्हणजे भोपळ्याच्या पुऱ्या. तर चला पाहूया कसं बनवायचं ते. तर चला पुरी बनवण्यासाठी पाहू शकता हा मी लाल भोपळा घेतलेला आहे. आता याला काशीफळ म्हणतात काही भागात, आता गावाकडच्या भागात म्हणाल तर याला डांगरसुद्धा म्हणतात. तर याची भाजी देखील बनवली जाते. आता पुरी बनवण्यासाठी असा लालसर म्हणजे असा पिकलेला भोपळा घ्यायचा, याच्या पुऱ्या छान होतात आणि गोडही मस्त होतात. तर चला आता काय करायचं आहे, भोपळ्याची ही जी वरची साल आहे ती अगोदर आपल्याला काढून टाकायची आहे. ती ही थोडीशी कडक असते, त्यामुळे काढताना थोडीशी काळजीपूर्वक काढा. तर चला आता मी याची साल अगोदर काढून घेते दोन्ही यांची. तर हे बघा आता याची काढून झालेली आहे. अशाच प्रमाणे काय करूया आपण, दुसऱ्याची फोड आहे जी भोपळ्याची त्याची पण मी साल काढून घेते. तर चला आता मी दोन्ही यांची काय केलेली आहे, साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की हा भोपळा जो आहे तो किसून घ्यायचा आहे. आता किसून घेताना शक्यतो किसणी जी आहे ना बारीक याचीच घ्या, म्हणजे जेवढं तुम्ही छान बारीक किसाल ना तेवढं तुमच्या पुऱ्या पण छान होतात आणि पीठ मळल्यानंतर ते एकजीव होतं आणि पुरी मेन म्हणजे तेलही पकडत नाही. त्यामुळे छान बारीक जेवढं तुम्ही किसून घेशाल तेवढं छान किसून घ्यायचं. तर चला आता थोडा किसायला त्रास होतो कारण थोडासा टणक असतो, त्यामुळं थोडा हळूहळू आता आपण हा किसून घेऊया. तर हे बघा आता एक फोड तर किसून झालेली आहे. आता अशाच पद्धतीने दुसरीसुद्धा मी फोड किसून घेते. तर चला बघा पूर्ण भोपळा जो आहे तुम्ही छान असा बारीक किसून घेतलेला आहे, पाहू शकता. आता हा अर्धा किलो भोपळा होता, त्याला मी काय केलेलं आहे पाव किलो गूळ चिरून घेतलेला आहे. म्हणजे जेवढा भोपळा असेल त्याच्यापेक्षा काय करायचं निम्मा गूळ घ्यायचा. आता ह्या भोपळा किसल्यानंतर त्यातलं मी पाणी जे आहे ना एक्स्ट्राचं ते काढून टाकते, कारण आपल्याला पुरी बनवताना काय करावं लागतं की आधी भोपळा शिजवून घ्यावा लागतो. तर हे पाणी काढल्यामुळे काय होतं की पटकन शिजतो आणि तेलही जास्त पकडत नाही, त्यामुळे एक्स्ट्राचं पाणी जे आहे म्हणजे भोपळ्यामध्ये जे असतं ते मी काढून टाकते. तर चला हे बघा आता पूर्णपणे आता पिळून घेतलेलं आहे मी, तिथलं पाणी जे आहे ते काढून टाकलेलं आहे आणि गूळसुद्धा आपला चिरून झालेला आहे. आता कढई गरम होऊन द्यायची. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये घालायचं आहे एक चमचाभर तेल, म्हणजे काय होतं की भोपळा खाली लागत नाही. पूर्णपणे असं पांगून घेऊया. आता काय करूया, हा भोपळा जो आहे किसलेला तो आता याच्यात टाकायचा आहे आणि आता आपल्याला अगोदर हा शिजवून घ्यायचा आहे. आता आपण छान बारीक किसलेला आहे त्यामुळे शिजायला जास्त वेळ लागत नाही, एका वाफेमध्ये शिजवून निघतो. जर तुम्ही जाड किसला तर तुम्हाला थोडासा वेळ लागेल, एक पाच दहा मिनटं, पण हा एकदम बारीक किसल्यामुळे ना एका वाफेत पटकन शिजतो. तर चला आता हा मी अगोदर मिक्स करून घेते आणि स्लो गॅस करून आपण त्याच्यावर झाकण ठेवून हा भोपळा जो आहे ना व्यवस्थित शिजवून घेऊया.
आता भोपळ्याची पुरी बनवताना काय करायचं की जेवढा भोपळा तुम्ही किसून घ्याल त्याच्या अर्धा गूळ घ्यायचा, म्हणजे एकदम परफेक्ट प्रमाण होतं आणि पुऱ्या पण छान टुमटुमीत फुगतात आणि तेलही पकडत नाही. आता आपण याच्यावर ठेवूया झाकण आणि स्लो गॅसवर शिजवून घेऊया. तर चला झाकण काढून पाहूया. अगदी एका वाफेमध्ये बारीक किसल्यामुळे काय होतं की पटकन शिजतो. तर हे बघा आता हे मिक्स करून घेऊया आपण. तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने पाहूया, आपण जसा हे चमच्याने हलवतो तसं तुम्हाला दिसत असेल की भोपळा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित भोपळा जो आहे ना शिजला गेला पाहिजे, म्हणजे पुरीही छान होते आणि लाटाही व्यवस्थित येते. तर हे बघा आता भोपळा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी की आपण जो बारीक चिरून घेतलेला गूळ आहे पाव किलो तो याच्यात टाकायचा आहे आणि आता आपल्याला फक्त हे एक जीव करून घ्यायचा आहे. अगदी आपण जसं हलवा करतो अगदी त्याप्रमाणे आपल्याला करायची गरज लागत नाही. फक्त हा जो गूळ आहे ना तो त्याच्यामध्ये मिक्स झाला पाहिजे, म्हणजे वितळला पाहिजे भोपळ्यामध्ये, असं आपल्याला करून घ्यायचं आहे. अगदी जास्त शिजवून घ्यायची गरज लागत नाही, काय नाही, फक्त गूळ व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. तर पाहू शकता हळूहळू काय झालेलं आहे की गॅसच्या फ्लेमने काय होतं की पटकन गूळ जो आहे ना मिक्स व्हायला लागलेला आहे आणि जवळजवळ ना म्हणजे मिक्स झालेलाच आहे. आपल्याला एक दोन तीन मिनटं असंच त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा पाहू शकता आता गूळ पूर्णपणे व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता आपण असंच एक दोन तीन मिनटं यांना गरम करून घेऊया स्लो गॅसवरती. तर हे बघा पाहू शकता तर एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. अशा पद्धतीने बघा पूर्णपणे गूळ जो आहे ना मिक्स झाला की गॅस आता बंद करायचं आणि एका मोठ्या भांड्यामध्ये आता मी परातीत काढून घेते आणि पूर्णपणे आता हे थंड होऊन द्यायचे. अगदी तुम्ही फॅन खाली सुद्धा ठेवून पटकन थंड करून घेऊ शकता. तर पूर्णपणे आता हे भोपळा जो आहे ना शिजवून घेतलेला थंड होऊन देऊया आणि मग आपण मळायचं कसं ते पाहूयात. तर हे बघा आता पूर्णपणे हे थंड झालेलं आहे. आता काय करायचं आहे, स-, सगळ्यात अगोदर आपण याच्यामध्ये टाकूया सुंठ, वेलची आणि जायफळ पावडर आणि एक चिमूटभर मीठ. कोणताही तुम्ही गोड पदार्थ बनवत असाल का त्यामध्ये चिमूटभर मीठ टाका, त्याची चव अजूनच छान होते. आता काय करायचं आहे, हे मिक्स करून घेऊया आणि आता आपल्याला काय करायचं आहे, फक्त आपण इथे गव्हाच्या पिठाचाच वापर करणार आहे. लागेल तसं थोडं थोडं आता गव्हाचं पीठ आपण याच्यामध्ये टाकायचं आहे आणि पीठ मळ म्हणजे मळून घ्यायचं आहे, जसं लागेल तसं मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळताना आपल्याला आता हे घट्ट मळायचं आहे. तर बऱ्यापैकी याच्यामध्ये पीठ बसतं, जसं जसं लागेल तसं आपण थोडं थोडं ॲड करूया आणि पीठ जे आहे ते आता मळून घेऊया. आपण जसं पुरीसाठी पीठ मळतो ना घट्टसर, असंच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता त्याचं परफेक्ट आपण मेजरमेंट सांगू शकत नाही, जेवढा तुमचा भोपळा असेल आणि एकदम घट्ट होतपर्यंत तुम्ही पीठ त्यामध्ये टाकत जायचे आणि ते असं ॲड करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये फक्त गव्हाचं पीठच वापरलेलं आहे.
आता आमच्याकडे गव्हाचे पीठच टाकतात म्हणून मी गव्हाचे पीठच यामध्ये वापरलेलं आहे. ही आपली मस्त पारंपरिक एक रेसिपी आहे जी आपण एकदा बनवून प्रवासासाठी सुद्धा नेऊ शकता आणि दहा पंधरा दिवससुद्धा टिकते. आता जेव्हा गावाकडे सगळेजण जमतात ना तेव्हा हा पदार्थसुद्धा हमखास बनवला जातात, कारण असं नेहमी नेहमी बनवलं जात नाही, कारण थोडंसं वेळ लागतो, त्यामुळे सगळेजण आले की आवडीने बनवला जातो आणि खाल्लासुद्धा जातो. तर चला बघा घट्ट असं हे पीठ जे आहे ना आता आपण मळून घेतलेलं आहे, बघा पाहू शकता. आता हे भिजत ठेवायची गरज नाही लागत नाही, एकदा मळून घेतलं की लगेच तुम्ही पुऱ्या लाटायला घ्यायच्या. तर पीठ मळून झालेलं आहे. तर चला आता पुऱ्या आता आपण लाटून घेऊया. जसं आपण पुरी लाटतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. एक मोठा गोळा घेतला आणि चपातीसारखं आता हे लाटून घेऊया. आता रेग्युलर आपण जसं पुरी करतो ना, एक असं मोठी पोळी लाटतो आणि मग पुऱ्या बनवून घेतो, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला आता हे करून घ्यायचं आहे. फक्त तुम्ही शिजवून कसं घ्यायचं, गुळाचं प्रमाण आणि भोपळ्याचं प्रमाण तुम्ही कसं घ्यायचं आणि ते कसं शिजवायचं हे एक लक्षात ठेवलं की पु पुरी जी आहे भोपळ्याची ती मस्त टुमटुमीत फुगतात आणि मऊसुद्धा होतात, अजिबात कडकसुद्धा होणार नाही, काही नाही. तर हे बघा अशा पद्धतीने आता हे आपण लाटून घेतलेलं आहे आणि हे बघा असं जाडसर ठेवलेलं आहे. हे बघा रेग्युलर आपण जशी पुरी लाटतो अगदी त्याचप्रमाणे लाटून घेतलं. आता एक डब्याचं झाकण घ्यायचं आणि हे बघा अशा पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. अशी एक मोठी चपाती लाटून घेतली की पुऱ्या पटकन होतात. तर चला हे बघा मस्त आपल्या ह्या पुऱ्या तयार आहे आणि जास्त जाडही नाही करायच्या आणि पातळही नाही करायच्या. हे बघा मस्त अशा ह्या तयार झालेल्या. तर ह्या आपण बाजूला करून घेऊया, एक दोन तीन इंच आपण करून घेऊया म्हणजे आपल्याला तळायला सोयीस्कर जातील. आता ह्या मी विकत आणला होता, जवळजवळ अर्धा किलो भोपळा होता, तर म्हणजे पाव किलो बसलेला आहे, म्हणजे जवळजवळ आपण एक दीड किलोच्या ह्या पुऱ्या बनवलेल्या आहे. आता विकत आणलेला आहे म्हणून आता गावाकडे तसं प्रमाण नसतं, एक भोपळा अख्खा फोडला जातो आणि त्याच्या पूर्णपणे बनवल्या जातात, कारण सगळेजण असतात खायला त्यामुळे. तर चला आता एक पुरी अशी लाटून घेतलेली आहे, मग अशी लाटली तशीच. आणि आता ह्या पुऱ्या आता आपण बनवून घेऊया. अशा आहे ना दोन तीन इंच्या बनवून घ्यायच्या आणि मग लगेच तळून घ्यायच्या. एकदम जास्त एकदाच नाही बनवायच्या, दोन तीन इंचच बनवायच्या आणि लगेच फ्राय करून घ्यायच्या, कारण एकदा त्या सुकल्या की त्या फुगत नाही, त्यामुळे लगेच दोन तीन इंच्या बनवायच्या, म्हणजे दोन तीन चपातीच्या लाटून आणि लगेच ह्या फ्राय करून घ्यायच्या. तर हे बघा आता मी तीन इंच्या लाटून घेतलेल्या आहेत. आता ह्या पुऱ्या तयार आहेत. तर आता आपण अगोदर ह्या तळून घेऊया, मग बाकीच्या मी नंतर बनवून घेते. तर चला आता तळायच्या कशा हे पण लक्षात घ्या की अगोदर तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि मग तळायच्या. आणि अगोदर व्यवस्थित खाली सेट होऊन द्यायचे, लगेच पलटायची गडबड करायची नाही. व्यवस्थित छान सेट झाल्या की त्या मस्त वरती येतात आणि बघा छान अशा फुगतात. थोडंसं तेल आता आपण पुरीवरती टाकूया म्हणजे छान अशा फुगतात. अगदी सगळ्या पुऱ्या मस्त टुमटुमीत फुगतील, कडकसुद्धा होणार नाही, काय नाही, कारण आपण फक्त गव्हाचं पीठच वापरलेलं आहे आणि संपेपर्यंत मऊ लुसलुशीतसुद्धा राहू शकतात.
हे बघा मस्त सगळ्या पुऱ्या फुगलेल्या आहेत पहा मस्त. आता असेच आपल्याला मीडियम गॅसवरती छान अशा तळून घ्यायच्या आहे. फास्ट गॅस करायचा नाही, कारण कोणताही गुळाचा पदार्थ फास्ट फ्लेमवर जर तुम्ही तळला ना तो लगेच काळपट दिसतो आणि आतून कच्चाच राहतो. त्यामुळे तळताना गुळाचा पदार्थ कोणताही असो की मीडियम गॅसवर तळायचा आहे. तरी बघा छान अशा लालसर आता ह्या तळून झालेल्या आहे. आता ह्या ज्या तळून झालेल्या आहेत ना त्यात आपण काढून घेऊया. अगदी ह्या थंड झाल्या ना तरी ह्या अशाच राहतात इतक्या मस्त. आता काही भागामध्ये याच्यामध्ये तांदळाचं पीठ घातलं जातं, पण आमच्या गावाकडे गव्हाचंच पीठ घातलं जातं आणि गव्हाच्या पिठाची कशी चवही छान होते, त्यामुळे पुऱ्याही मस्त लागतात खायला. तर चला अशाच पद्धतीने आता बाकीच्या पुऱ्या पण आपण तळून घेऊया. आणि ही आपली एक पारंपरिक रेसिपी आहे जी गावाकडे हमखास बनवली जाते. अशाच आपण खूप साऱ्या पारंपरिक रेसिपी पाहिलेल्या आहे. पुरणपोळी असेल, मासवडी असेल, थापटवडी असेल, मोदकाची आमटी असेल, या सर्व पदार्थांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर त्या तुम्ही नक्की पहा. तर हे बघा सगळ्या पुऱ्या आहेत ना मस्त टुमटुमीत फुगलेल्या आहेत. हे बघा इकडची ह्या पुऱ्याला पाहू शकता, ह्या फ्राय झालेल्या ह्या तयार आहेत. तर हे बघा मस्त झालेल्या आहेत अगदी. आता एकदा तुम्ही बनवून ठेवा, पंधरा ते वीस दिवस त्या टिकतातच आणि पाहिजे तेव्हा तुम्ही खाऊ शकता. तर चला हे बघा बऱ्यापैकी आता पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत आणि काही करायच्या सुद्धा बाकी आहेत. ते बघा पाहू शकता सर्व पुऱ्या ज्या आहेत त्या मस्त टुमटुमीत फुगलेल्या आहेत. हे बघा अगदी पाहून तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटले असेल आणि तुमचे तुम्हाला देखील नक्कीच आई आणि आजीची आठवण आली असेल पुऱ्या पाहून. तर हे बघा पुऱ्या पाहू शकता सगळ्या, कोणतीही पुरी पहा मस्त टुमटुमीत फुगलेली आहे. तुम्हाला मी एक तोडूनसुद्धा दाखवणार आहे. हे बघा आतून पण पाहू शकता, कारण ही एक आपली ट्रॅडिशनल रेसिपी आहे की प्रत्येकालाच जमत नाही, पण ह्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. अगदी शंभर टक्के तुमची पुरी टुमटुमीत तर फुगेल, पण संपेपर्यंत मऊ लुसलुशीतसुद्धा राहील, कडक अजिबात होणार नाही याची शंभर टक्के गॅरंटी. तर चला तुम्हीसुद्धा ह्या पुऱ्या नक्की एकदा ट्राय करा.
रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही देखील प्रतिभा रेसिपी यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ तर पाहायला भेटतील. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.